जय भीम, नमो बुद्धाय. नवीन असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भीम लिहा. आजचा व्हिडिओ आहे मनुस्मृती आणि संविधान. मनुस्मृतीमध्ये काय फरक आहे आणि संविधानामध्ये काय फरक आहे? आत्ताचे आलेलं संविधान आणि एक हजार पूर्वीचं मनुस्मृती संविधानाला का घाबरते आणि तिला घाम का फुटतो मनुस्मृतीला, तुम्हाला माहित आहे का? आणि काही हरामखोर म्हणतात संविधान पाहिजे नाही, संविधान मिटून टाकायचं आणि मनुस्मृती ही भारतात लागली पाहिजे, लागू झाली पाहिजे. या हरामखोरांसाठी हा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा. आवडला नक्की जय भीम लिहा कमेंटमध्ये आणि लोकांना शेअर करत राहा. त्या हरामखोरांना एकच माझं म्हणणं आहे, मनुस्मृती पाहिजे तुला. जे मनुस्मृती माणसाचा अधिकार देत नाही बाईला, पडदा प्रथा, माणूस मेला की सती जायची, तिलाही जाळल्या जायचं, ती मनुस्मृती पाहिजे तुम्हाला? हे पाहिजे मनुस्मृती पाहिजे तुम्हाला? चार चौकात तुमच्या आई बहिणीचे कपडे काढायचे, अब्रू गलीवर निशारायची, ती मनुस्मृती पाहिजे तुम्हाला? का ही मनुस्मृती पाहिजे का दहा लोक आपल्या बहिणीवर बलात्कार करून राहिले आणि चार चौकात कोणी येऊन राहिले, कोणीही आपल्या आई बहिणीची इज्जत लुटून राहिले, हे मनुस्मृती पाहिजे का तुम्हाला? काय मनुस्मृती हे पाहिजे का तुम्हाला? का तुमच्या बहिणीचं नवरा मेला, तिचं लग्न होणार नाही आणि तिला कोणीही भोग करणार, तिचा कोणीही भोग घेणार, तिच्या शरीराशी खेळणार, हे मनुस्मृती पाहिजे का तुम्हाला? कोणी वनव्यवस्थेतला मोठा एखादा कोणी आला आणि तुमच्या बहिणीची इज्जत लुटून राहिला, कोणी बोलणार नाही, काही नाही, आणि तुम्ही मॅट मॅट्याने पाहून राहिले, हे मनुस्मृती पाहिजे का तुम्हाला? मनुस्मृती म्हणजे काय असते माहीत आहे काय? अगोदर वाचून घ्या, कळलं काय? मनुस्मृती पाहिजे तुला ते का तुझी आई बहीण सुरक्षित नाही आहे, तू बोलू शकत नाही, तू बोलशील तर जीभ कापल्या जाईल, ही मनुस्मृती पाहिजे का तुला? जिथं चूक आहे तिथं तू बोलू शकत नाही, ही मनुस्मृती पाहिजे का तुला? का ही मनुस्मृती पाहिजे का तुझ्या आई बहिणीचं तू रक्षण करू शकत नाही, हे मनुस्मृती पाहिजे काय? का हे मनुस्मृती पाहिजे का अगोदर कोणाही मुलाचं लग्न होत असेल, ती जे स्त्री एखाद्या वर्णव्यवस्थेतील मोठ्या अधिकाऱ्यापाशी जाईन तेव्हा तो भोग घेईन, तिच्या संग सुहागरात करन, तेव्हा त्यापाशी ती बायको येणार, हे मनुस्मृती पाहिजे का तुला? आ डंकेची चोटपर बोलतो ना, मनुस्मृती पाहिजे, संविधान पाहिजे नाही. अरे भिकार चोटा, लक्षात ठेव, मनुस्मृती राहिली असती तर तुझी बायको अगोदर दुसऱ्याने वापरली असती, मग त्यानं त्याचं मन भरलं असतं, मग तुला वापस दिली असती. ती मनुस्मृती आहे. तुझी बहीण, तुझ्या बहिणीला चार लोकांनी, दहा लोकांनी गलीवर नोशार केला असता, कपडे उतरून तिचा भोग केला असता, ही हे पाय मनुस्मृती पाहिजे का तुला?
माहीत आहे काय? महाभारतामध्ये द्रौपदीचं चिरहरण केलं होतं, सगळं भरसभेत तिचं कपडे उतरलं, ते साडी काढली होती. ही मनुस्मृती पाहिजे का तुला? हा, आणि संविधानाच्या इकडे बोलतो. जी द्रौपदी जी द्रौपदीचं चिरहरण दहा लोकांनी केलं होतं, तिथं सगळे लोक मोठमोठ्यासारखे पाहत होते, कोणी बोलू शकत नव्हतं. ती आता स- आताच्या संविधानात राष्ट्रपती आहे. कळलं काय? कळलं काय? आताच्या संविधानात ती द्रौपदी कोण आहे? भारताची राष्ट्रपती आहे. कळलं काय? म्हणून सांगतो, संविधान म्हणजे काय असं? संविधान म्हणजे एक आहे, एक एक मा एक म्हणजे संविधान म्हणजे एक माणसाच्या पोटी जन्म घेऊन माणसासारखं जगणं म्हणजे एक संविधान आहे. कारण तुम्हाला अधिकार संविधानाने दिलाय. तुमच्या बहिणीवर कोणी नजर ठेवलीत तुम्ही त्याचे हातपाय तोडू शकता. आणि बाबासाहेबाच्या संविधानात असं दिलेलं आहे का महिलांना एवढं दिलेलं आहे का महिलेवर कोणी नजर ठेवत असेल तर त्याला जेलात जा लागते. महिलेला चे कोणी छेडखानी करत त्याला जेलात जा लागते. महिलेसमोर कोणी भ वाईट विचाराने बोलत असेल, वाईट विचाराने बोलत असेल आणि वाईट वक्तव्य करत असेल तर त्याला जेलात जा लागते. तू चार चौकात बोलू शकता, तुला कोणी बोलणार नाही. तू मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, प्रधानमंत्र्याला बोलू शकतं, तुला कोणी बोलणार नाही. कारण संविधानाची देण आहे ही. संविधानामुळे तू चार चौकात बसू शकतो, उठू शकतं. तुझ्या आई बहिणीचा नवरा मेला असल, तुझ्या बहिणीचा नवरा मेला असल तर तुझं डबल लग्न करू शकतं. तुला तुला जीन जीवनामध्ये तुझी बायको तुला कुठं असं कोणापाशी पाहायची पाठवायची गरज नाही. हे संविधानाचा हे आहे. कारण पहिले असं होतं, लग्न झालं, लग्न एखाद्या मुलाचं लग्न आहे तर अगोदर भोग कोण करत होता बायकोचा? दुसरा सवर्ण लोक करत होते, अधिकारी ते प्रस्तावित होते ते सवर्णाचे ह्याचे मनुस्मृतीमध्ये. आणि मग तुझ्यापाशी तुझी बायको आणून देत होते तिला वापरून. विचार केला काय? अरे मनुस्मृती ही जाळून नाही, पायी तोडून, तिची कत्तल करून मनुस्मृती एवढी खराब मनुस्मृती अजून वाचली नाही. फक्त अंधभक्त झालेलं आहे, दुसरं काहीच नाही. मनुस्मृती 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 वाचली काय? मनुस्मृतीमध्ये एवढे वाईट वाईट विचार आहे, वाईट वाईट नंग बोलू सांगू शकत नाही मी.
अरे मनुस्मृती पाहिजे भिकार चोटायला. संविधानानं दिलेला हक्क. द्रौपदीचं चिरहरण केलं तर द्रौपदी कुठं आहे आता? राष्ट्रपती झाली संविधानात. कारण संविधान एकच म्हणतो, तिथं अन्याय आहे तिथं मात करणारं संविधान आहे. तिथे एका एखाद्या लेकीबाईचा बलात्कार होत सर तर तिथं संविधान एकच म्हणते का नाही, याला काय करा, जाळून टाका. कारण संविधान एकच आहे. आणि बाबासाहेबांच्या विचारानं, समतेनं, बंधुतेनं हे संविधान लिहिलेलं आहे. कारण इथे नाईन्टी नाईन पर्सेंट स्त्रियांना आदर, समान अधिकार एका बरोबरी दिलेला आहे. आणि मनुस्मृतीमध्ये अधिकार नव्हता. अरे मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता. मुली शिक मुलींना मुली शिकत नव्हत्या. पडदा प्रथा होता, मूल आणि चूल. आता संविधानात दहा ती सहा पर्सेंट म्हणा, सात पर्सेंट म्हणा, मुलीला जागा द्यास लागते. मुलीला राखीव जागा असतात नोकरीसाठी. विचार करा काय, पहिले मनुस्मृतीत चूल आणि मूल होतं, आता संविधानात चूल आणि मूल नाही, चूल आणि मूल आणि एक कर्तव्य आणि स्वतःची इमेज तयार करायसाठी संविधानाने दिलेला एक रस्ता आहे. कळलं काय? मनुस्मृती पाहिजे. हा, कमेंट करून सांगा दादा खरं बोलतो की नाही. आणि कमेंटमध्ये जय भीम लिहा आणि आवडला व्हिडिओ लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. जय भीम, नमो बुद्धाय.